हस्ते या ठिकाणी हा प्रकाशन सोहळा आपल्या सर्वांच्या साक्षीनं भव्य दिव्य प्रकाशन सोहळा पार पडत आहे. आजपासून एक नव्या पत्रकारितेचा प्रवास सुरू होणार आहे. मायमाऊली फौंडेशन हे फक्त सामाजिक क्षेत्रच नव्हे तर वृत्तवाहिनी देखील.
कार्य तुमच्या हाती द्यायचं आहे म्हणजे परमेश्वरांनी ठरवलेलं आहे की तुमच्या हातून काही सेवा घडवायची आणि जर तुम्ही आधीच कमकुवत झाला किंवा ते कॅपेबिलिटी तुमच्यात नसेल तर परमेश्वर काय आपल्या घरचे आईबापसुद्धा आपल्या हातात काही देणार नाही. त्यासाठी अनेक संकटांना सामोरे जाऊन त्या संकटांवर मात करून.
भक्तिचरणजी महाराज टाळ्यांच्या गजरात सावंत यांनी सामाजिक क्षेत्रामध्ये निस्वार्थीपणे संयम आणि प्रेमानं कार्य म्हणून आपली सेवा बजावत आहे अशा या मनीषा
पत्रकार रामभाऊ आवारे.
श्याम हरी जाधव सरांचा या ठिकाणी सन्मान पार पडतोय. संस्थेचे अध्यक्ष आणि या भव्य सोहळ्याचे मुख्य आयोजक म्हणून त्यांनी घेतलेला पुढाकार केवळ एक कार्यक्रम नाही तर समाजातील सेवाभावी आणि कार्यकर्त्यांच्या मनाला स्पर्श करणारी एक डॉक्टर संदीप काकड यांच्या हस्ते महंत भक्तिचरणदास महाराज यांचा या ठिकाणी सन्मान पार पडतोय. त्यानंतर कर्तव्यदक्ष फाउंडेशन हस्ते या ठिकाणी हा प्रकाशन सोहळा आपल्या सर्वांच्या साक्षीनं भव्य दिव्य प्रकाशन सोहळा पार पडत आहे. आजपासून एक नव्या पत्रकारितेचा प्रवास सुरू होणार आहे. मायमाऊली फौंडेशन हे फक्त सामाजिक क्षेत्रच नव्हे तर वृत्तवाहिनी देखील.